नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की संविधान भानमध्ये देशाचा आतला आवाज, आम्ही भारताचे लोक म्हणून आपण एकत्र आल्याशिवाय देशाचा आतला आवाज आपल्याला जपता येणार नाही. कारण भारतीय लोकांमध्ये संवैधानिक नैतिकता रुजवण्यासाठी मशागत करावी लागेल याची कल्पना डॉक्टर आंबेडकरांना होती आणि महात्मा गांधींनी सातत्याने आतला आवाज म्हटलेला आहे. नैतिकता कशा पद्धतीने गुंडाळल्या जाते आहे, पण माणूस घडवण्यामध्ये आपण जर संविधानाने संविधान कमी पडलं, संविधानाची अंमलबजावणी करणारे कितीही संविधानाची मोडतोड करत असले तरी नागरिकांमध्ये जर संविधान रुजलं, संविधान भान आलं तर निश्चितपणे देशात संविधानाला जे अपेक्षित भारत होता तशा पद्धतीचा समाज आपल्याला निर्माण करता येईल. यासाठी प्रत्येक व्यक्तीच्या हृदयातली, अंतर्मनातली जी ज्योत आहे ती तेवत राहिली पाहिजे. आणि म्हणून जेफरसननी अमेरिकेमध्ये असं म्हटलेलं होतं की जेव्हा एखादा स्वातंत्र्याचा अधिकार, नैतिकता ही हिरवली जाते तेव्हा त्याचं जतन जगातलं कुठलंही न्यायालय, कारण अंतर्मनातली आतल्या आवाजाची ज्योत विझते तेव्हा जगातलं कुठलंही न्यायालय, कुठलाही कायदा त्याच्या स्वातंत्र्याचं रक्षण करू शकत नाही. आणि म्हणून अंतरिता ज्ञानदीप मानवू नको रे असं आपल्याकडं अध्यात्मामध्ये अनेक संतांनी म्हटलेलं आहे. त्या पद्धतीने गांधींनी आतला आवाज सांगितला होता. आपला आतला आवाज काय म्हणतो यावर संविधानाचं यश आणि संविधानाची नैतिकता अवलंबून आहे. आणि म्हणून लोकशाही हे एक आदर्श मूल्य आहे. आणि म्हणून लोकशाहीच्या आजपर्यंतच्या इतिहासावरून आपलं लोकशाही म्हणजे काय आहे यापेक्षा काय नाही हे सांगता येते. कारण सतराशे शहात्तरला जरी अमेरिकन राज्यक्रांती झालेली असली तरी अमेरिकेमध्ये एकोणीसशे पासष्टपर्यंत सर्वांना मताचा अधिकार नव्हता. ज्याला आपण लोकशाहीची जननी म्हणतो त्या इंग्लंडमध्ये एकोणीसशे अठ्ठावीसपर्यंत महिलांना मताचा अधिकार नव्हता. पण भारतीय लोकशाहीमध्ये सुरुवातीपासून प्रत्येकाला मताचा अधिकार आपण दिलेला आहे. आणि मग हा मताचा अधिकार वापरणारा नागरिक किती सक्षम आहे यावर संविधानाचं श्रेष्ठत्व अवलंबून आहे. आणि म्हणून घटना तज्ज्ञांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला होता. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की रशिया आणि अमेरिका या दोन महासत्तांमधल्या एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदला जग बदललं, या काळातील संघर्षाला शीतयुद्ध म्हटलं गेलेलं आहे. आणि हे शीतयुद्ध जरी म्हटलेलं असलं तरी ते तितकंसं शीत नव्हतं, त्यामध्ये तिसऱ्या महायुद्धाची बीज होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. श्रीरंजन आवटेने आजच्या संविधान भानमध्ये हे मांडलेलं आहे आणि हे आपण वाचून पाहिलं पाहिजे. हे अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचं उदाहरण आहे. म्हणजे क्युबन क्षेपणास्त्राचं जे संकट आहे एकोणीसशे बासष्टचा, या युद्धाच्या प्रसंगामध्ये अमेरिकेने रशियाच्या पाणबुडीवर हल्ला केला, पण सुदैवाने तो रशियाच्या पाणबुडीवर पडला नाही, अन्यथा भीषण वणवा पेटला असता, कारण या पाणबुडीत आण्विक शस्त्रास्त्रे होती.
आणि ही आण्विक शस्त्रास्त्रे अमेरिकेच्या या हल्ल्यानंतर रशियाच्या पाणबुडीच्या कप्तानाची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि अमेरिकेवर अण्वस्त्र हल्ला करण्याचा विचार त्याच्या मनात आला. हा हल्ला करण्यासाठी मॉस्कोहून सर्वोच्च नेत्याच्या परवानगीची आवश्यकता नव्हती. मात्र हल्ल्याच्या संदर्भात आखून दिलेल्या नियमानुसार पाणबुडीवरील तीनही अधिकाऱ्यांचे एकमत होणे आवश्यक होते. स्वतः कप्तान आणि एक सहकारी हल्ला करण्यास तयार होते. यावेळी तिसऱ्या अधिकाऱ्याने विरोध केला आणि रशियाने हा अण्वस्त्र हल्ला केला नाही. या तिसऱ्या अधिकाऱ्याने जगाला तिसऱ्या महायुद्धापासून वाचवलं असं म्हटलं जाते. या अधिकाऱ्याचे नाव होते वॉलिस आर्किपो. आर्किपो यांच्यात सत्सग विवेक बुद्धी जागृत होती. त्याचा आतला आवाज, अंतरीचा ज्ञानदीप मावळलेला नव्हता. त्यांना अण्वस्त्र हल्ला हे उत्तर नाही असे उत्तर आहे असं वाटलं नाही, हे उत्तर नाही म्हणून त्यांनी या कळीच्या प्रसंगातील त्यांच्या नैतिक विवेकी वर्तनामुळे अवघा मानव समुदाय संपूर्ण जगातला या भीषण संहारापासून वाचला, तिसऱ्या जागतिक महायुद्धापासून वाचला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या घटनेतून दोन गोष्टी अधोरेखित होतात. एक, प्रत्येक कृतीसाठी आखून दिलेले नियम महत्वाचे असतात. मनमोहन सिंगांनी गोपीनाथ मुंडेंना जर काँग्रेसमध्ये घेतलं असता तर आजचं हे भाजपचं चित्र राहिलं नसतं. पण मनमोहन सिंगांनी आपल्या कृतीला आखून घेतलेले नियम, नैतिकता त्यांना ते करू दिली नाही आणि मग त्यांनी सुषमा स्वराजना सांगितला म्हणून गोपीनाथ मुंडेची समजूत काढली आणि गोपीनाथ मुंडे भाजपमध्ये राहिले. ही बाब अधिक महत्वाची आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे नियमांचा नैतिकतेने अवलंब करणे आवश्यक असते, ही महत्वाची गोष्ट. भारतीय भारताचे संविधान लागू झाले त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर याच नैतिकतेच्या बाबत आग्रही होते. त्यांनी म्हटलेलं होतं की संविधानिक नैतिकता ही स्वाभाविक भावना नाही, तिची मशागत करावी लागेल. आपल्या भारतीय लोकांना ही नैतिकता अवगत करण्याची आवश्यकता आहे, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. ही संवैधानिक नैतिकता रुजवली नाही तर भारतात लोकशाहीची मुळं तगणार नाहीत असा इशाराच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला होता. नैतिकता म्हणजे चांगले वाईट, चूक बरोबर ठरवता येणं, विचार करता येणं. अनेकदा नैतिकता ही सापेक्ष असते, त्यामुळेच संविधानाच्या गाभाभूत मूल्यांच्या आधारे असणारी नैतिकता म्हणजे संविधानिक नैतिकता ही संविधानाच्या यशस्वीतेसाठी आवश्यक असते. संवैधानिक नैतिकता हा शब्दप्रयोग जॉर्ज ग्रोट या ब्रिटिश इतिहासकाराने अ हिस्ट्री ऑफ ग्रीस या बारा खंडातल्या पुस्तकामध्ये केलेला होता. अथेनियन लोकशाहीच्या विकासात संवैधानिक नैतिकतेचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलेलं होतं. संवैधानिक नैतिकता स्वातंत्र्य आणि संयम याचा संतुलन बिंदू साधते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे संतुलन बिंदू, स्वातंत्र्य आणि संयम याचा संतुलन बिंदू बिंदू साधणं ही सामान्य बाब नाही, ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. यात ग्रोटचा संदर्भ देत एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या मसुद्यावर बोलत असताना हे सांगितलेलं होतं, केवळ स्वातंत्र्य संयमाच्याच बाबतीत नव्हे तर ज्या बाबतीत संविधान संविधानात भाष्य नाही किंवा स्वविवेकाधीन अधिकार आहेत तिथे संवैधानिक नैतिकता निर्णायक आहे असा बाबासाहेबांचा युक्तिवाद होता. आणि म्हणून प्रत्येक न्यायाधीशाला सुप्रीम कोर्टात आणि हायकोर्टामध्ये स्वविवेकाचा अधिकार दिलेला असतो आणि त्या अधिकाराने त्याला नैतिकता सांभाळता येते. आणि म्हणून म्हणजे घटनेपेक्षाही त्याची अंमलबजावणी करणारे महत्त्वाचे आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि आपण अंमलबजावणी करण्यामध्ये नालायक ठरलो हे आपण आता सिद्ध केलेलं आहे. यासाठी हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपण हे समजून घेतलं नाही की महात्मा गांधींनी सांगितलेला आतला आतला आवाज ऐकणं उपयोगी ठरू शकते. आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये असलेला सदसत विवेकाचा आवाज गांधींना अपेक्षित होता. हा आतला आवाज कोणत्याही प्रकारे दैवी नव्हता. सत आणि असत याची जाणीव होण्यासाठी, त्यानुसार योग्य विवेकी निर्णय घेण्यासाठी हा आवाज मदत करतो. गांधींच्या भाषेत सांगायचे तर हा एक छोटा आवाज असतो, तो तुम्हाला सत्याच्या अत्यंत अरुंद निमुळत्या रस्त्यावरून चालण्याची प्रेरणा देतो. तो आतला आवाज लक्षपूर्वक ऐकला तर संवैधानिक नैतिकता टिकू शकते. देशाच्या देशाचा सामूहिक आवाज, आतला आवाज संविधानाच्या मूल्यातून घडला आहे. त्या संवैधानिक नैतिकतेशी प्रतारणा केली तर काळ आपल्याला माफ करणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं हा आतला आवाज ऐकला पाहिजे, मग देशाचा सामूहिक चेहरा दिसू लागेल. त्यामुळं उगीच सुरेश धसांनी म्हटलं म्हणून प्राजक्ता माळी त्याच्यात अडकत नाही. पुरुषी अहंकारातून बेजबाबदारपणे आलेलं विधान, पण आपल्याला जर चेहरा वाचता आला तर नैतिकता आपल्याला हे सांगते की प्राजक्ता माळी ही निर्दोष आहे, त्यामध्ये कुठेही तिच्या चारित्र्याला डाग नाही. एखादा कलाकार घडण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात आणि ते कष्ट तिने केलेले आहेत. पण अशा कुठं काहीतरी विरोधकावर उरकुळघोडी करायची आहे म्हणून लोकप्रतिनिधींनी असं बेजबाबदारपणे बोलणं हे संवैधानिक नैतिकतेचं उल्लंघन आहे. हे आपल्याला संविधानामध्ये सांगितलेलं नसते. तर हे आपल्याला आतला आवाज आणि हा जनतेचा आतला आवाज अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा संवैधानिक मूल्य पायदळी तुडवली जातात आणि मानवांना क्लेश देणारे गोष्टी केल्या जातात तेव्हा त्याच्या विरोधामध्ये हा आवाज एकत्र झाला पाहिजे. हा देशाचा सामूहिक आवाज आम्ही भारताचे लोक म्हणून पुढे आला पाहिजे, तर त्याला अर्थ आहे. आणि म्हणून अमृत महोत्सव प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना आपल्याला ही मूल्य लोकांच्या अंगी बिनवावे लागतील, त्यांना संविधान भान द्यावं लागेल, याचं भान आपल्याला असावं लागेल, तरच हे सगळं होऊ शकते. अन्यथा मनमोहन सिंगासारखा माणूस, देशाचा पंतप्रधान, अत्यंत प्रतिभावान, त्याची प्रतिभा पी व्ही नरसिंहरावांना कळाली, त्यानंतर ती बराक ओबामांना कळाली, पण भारतीयांना अद्याप ती कळाली नाही. हे आपलं दुर्दैव आहे. जो व्यक्ती बोलत नव्हता, कृतीतून हे सगळं करत होता. खरा खरी लोकशाही काय असते, विरोधकाला विरोध करण्याचा हक्क कुठपर्यंत दिला पाहिजे, किती पत्रकार परिषदा घेतल्या पाहिजेत, आणि मग आज आपला पंतप्रधान एकही पत्रकार परिषद घेत नाहीत, म्हणून मागचा पंतप्रधान किती श्रेष्ठ होता हे आता आपल्या लक्षात यायला लागलेलं आहे. आणि म्हणून आपण संविधानाची नैतिकता ही समजून घेतली पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.